आज आपण पाहणार आहोत व्हेज पुलाव. त्यासाठी इथं एका भांड्यामध्ये तेल ॲड करून घेतलेले आहे. तेलामध्ये खडे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. इथे मी चक्री फूल, दालचिनी, वेलची, लवंग, मिरे ॲड करून घेतलेले आहेत. सर्व मिश्रण तेलावरती छान परतून घ्यायचे आहे. आता याच मिश्रणामध्ये 1 चमचा जिरे ॲड करून घ्यायचे आहेत. इथे मी शहा जिरे 1 चमचा ॲड करून घेतलेले आहेत. सोबतच लांबट आकाराचे चिरलेले मीडियम साईजचे 2 कांदे इथे मी ॲड करून घेतलेले आहेत. तुम्ही इथं पाहतच असाल. कांदा परतत असताना थोडासा मिठाचा वापर करून घ्यायचा, म्हणजे कांदा पटकन असा परतला जातो आणि छान तांबूस रंग येईपर्यंत आपण हा कांदा आता परतून घ्यायचा आहे. सोबतच या मिश्रणामध्ये 1 चमचा आले लसूण पेस्टसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. प्लीज प्लीज चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आता या व्हेज पुलावासाठी आपण भाज्या एका साईडला काढून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 1 वाटी फ्लॉवर, 1 वाटी मटार, 1 वाटी बीन्स आणि अर्धी वाटी बारीक चिरलेलं असं गाजर घेतलेलं आहे मी.
आता ती योगा करत होतो ना, सकाळचा एक ग्लास ज्यूस आणि संध्याकाळचा एक ग्लास ज्यूस असतो
आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित असे धुवून घ्यायचे आहेत या भाज्यांचे. आणि आता आपण भाज्या ॲड करून घेणार आहोत. तुम्ही इथं पाहतच असाल, कांदा पण छान तांबूस झालेला आहे.
टाकलं की मीठ कांद्यात एक चमचा टाक.
आले लसूण पेस्टसुद्धा आपली छान परतून घेतलेली आहे.
भाज्या
आता आपण याच्यामध्ये भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि ह्या भाज्या छान तेलावरती परतून घेऊन एक याला वाफ काढायची आहे या भाज्यांना.
भाजतो हा.
आणि वाफ काढून झाल्यानंतर आपण बाकीचे इन्ग्रेडियंट याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तुम्ही इथं पाहतच असाल, छान आता या भाज्यासुद्धा परतून एक वाफ मी काढून घेतलेली आहे.
भाज्या गिरवायच्या.
आता याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट ॲड करायचे आहे. काही हिरव्या मिरच्यासुद्धा ॲड करून घेतलेल्या आहेत.
कुकरला तसंच नाही, थोडं लाल तिखटाचं हा, लाल तिखट.
सोबतच 1 चमचा हळद मी इथे ॲड करून घेतलेली आहे. आणि हे सर्व मिश्रण परतून घ्यायचे आता व्यवस्थित असे तेलावरती. आणि नंतर छान मिश्रण परतून झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा किलो इतका बासमती तांदूळ मी ॲड करून घेतलेला आहे.
काय
अगदी 8 ते 10 लोकांना खाण्यासाठी हा व्हेज पुलाव तयार होतो. तुम्ही इथं पाहतच असाल.
तीन.
मसाले ॲड केल्यानंतर याच्यामध्ये 1 वाटी दही आपण ॲड करून घेतलेले आहे.
होय.
आणि सर्व हे मिश्रण परतून झाल्यानंतर मगच आपण याच्यावरती तांदूळ ॲड करून घेणार आहोत. आणि तांदळाच्या प्रमाणात आपण या मिश्रणामध्ये पाणीसुद्धा ॲड करून घ्यायचे आहे. आणि अशाच प्रकारे तुम्ही इथं पाहत असाल, हा झटपट बनणारा व्हेज पुलाव आहे.
हा, एक नंबर दिसतोय स्वयंपाक.
इथे मी दावत बासमती तांदूळ यूज केलेला आहे आणि गरम पाण्याचाच वापर करून घ्यायचा आहे. इथे पाणी ॲड केल्यानंतर वरून थोडंसं मीठसुद्धा ॲड करून घ्यायचं आहे, कारण कांदा भाजत असताना आपण अगदी थोड्या प्रमाणात मीठ ॲड केलेले. आता आपण इथं एक्स्ट्राचे मीठ ॲड करून घेणार आहे चवीनुसार. सोबतच बिर्याणी मसाला ॲड करून घ्यायचा आहे. होममेड बिर्याणी मसाला आहे, कसा बनवायचा याची रेसिपी आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे. रेसिपी तुम्ही तीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि अशा पद्धतीने पाणी ॲड केल्यानंतर उकळी आल्यानंतर गॅसच्या मीडियम फ्लेमवरती हा आपला पुलाव आपण शिजवून घेणार आहोत.
तूप जरा भात शिजत आलं टाकायचं. हा बस लय होईल चार पहिला एक आहे.
आणि याला एक 5 ते 6 मिनिट गॅसच्या अगदी स्लो फ्लेमवरती याची वाफ काढून घेणार आहोत. तुम्ही इथं पाहतच असाल, खायला तयार झालेला आहे आपला अगदी सुटसुटीत असा मोकळा असा झालेला हा व्हेज पुलाव. रेसिपी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.
आता असं असं करून दाखव तसा. हा हा बघ. हा हा हा.